पार्टी भारतीय जनता पार्टी बोलो भारत माता की बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टी हम तुम्हारे भारतीय जनता पार्टी आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है डॉक्टर तुम हम तुम्हारे साथ है डॉक्टर प्रमोद सावंत तुम आगे हम तुम्हारे साथ है सरपंच आज सांवड्या तुम्ही टू डोर कॅम्पेन करता आणि आज हा लोकांचा प्रतिसाद बंद कसं आयज आम्ही सांव्डे पंचायती सर्चे सगळे प्रचार प्रचारातल्या सुरुवात केली असा आणि हे आमच्या आमचे असा साऊथ गोवा प्रभारी आमचं सर्वानंद भाई तसंच संकेत हार्सीकर असा आमचं सगळे कॅन्डिडेट असा सगळी पंच सर बाकीची पंचायतीची सरपंच आपुटी सरपंच आसा आसे सगळी आमची आखे सावडेचे म्हणजे आता सगळे आमचे आसा आयज सगळ्यांचो एक एक दंड प्रतिसाद पण खूप मना एक खूप मना प्रतिसाद दिसलो आसा कारण सगळे घरातले घरातल्या बाहेर सरले आसा आनी तितून सगळ्यांक एक उत्साह असा येता तेवीस तारखे आमक भारतीय जनता पार्टी निवडून येतलीच हितू काहीच आमच्या मनामधी काहीच किती भारतीय जनता पार्टी घरा घरा पावले असा आणि या घरा घरां पवली मग हातू लोकांकडच्या प्रतिसाद मिळाला असा आणि या प्रतिसादा उत्तर हे जे आमचे अजिकार रोखेच मेळले हातू आमच्या काय मनामध्ये असे ना की पार्टी खेचे फाटी उरतली त्या आमकां खबर असा भारतीय जनता पार्टी घर घरान गेली असा आणि घर घरां प्रचार झाला असा त्या सहभागी आपण जावन मुखार सरवून येणार खूप मना दिसले आणि सगळ्या कार्यकर्त्यां खूप उत्साह असा रोनन भाई जेन्ना आम्ही पळयता की दोन्ही सायडीच्यान आमच्या मतदारसंघात दोन कॅन्डिडेट असा भाजपचे आणि दोन्ही सायडीच्यान असे मोठ्या प्रमाणात लोक जे बाहेर सरोन कॅम्पेनिंग येता कशें पळता तुम्ही आज सबंद भरच्या लोकांक तसेच सवड्डेच्या मतदारसंघाच्या लोकांक खबर असा भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय ना कारण केंद्रात असले नरेंद्र मोदीजीचं सरकार आणि राज्यात असलेलं आमचे दोन प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखाली सरकार ज्या तर शेवटच्या मनशापर्यंत आमचा विकास पावल असत डेव्हलपमेंट असत मनशात इन्फ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट असं मनुषबळ डेव्हलपमेंट असत लोकांनी एक निश्चय केला असा कारण आमका आम्ही सदाच सदांच मुख्यमंत्री उलय म्हणतात ट्रिपल इंजिन त्यांना केंद्रातले सरकार राज्यातले सरकार आणि हंगासले नेतृत्व म्हणजे गणेश भाऊ आमदार आणि ताका सपोर्ट खातीर त्यांचे सगळ्यांचे हात बळकट करपा खातीर हे दोन्ही जिल्हा पंचायतीचे मेंबर जे आम आमचे आसात गणेश आमच्या मोहन गावकर आणि रुपेश देसाय हे भरघोस मतांनी निवडून येतले हातून दुबाव ना कारण कार्यकर्त्यांमध्ये एक जोश असा आणि प्रत्येक वेळा लोकांमध्ये हर दिस पावले असतात कार्यकर्ते मोठ्या उमेदीन आज या प्रचारा बाहेर सरलेले लोक लोकांचे विश्वास दोतात लोकांचा भारतीय जनता पक्षाचे प्रेम असा वीस तारखेने तुम्हाला दिसून येतले बावीस तारखे जे वोटींग जातले वीस तारखेर बावीस तारखेला मतपीठ उघडतले त्यावेळेस कळतले की भारतीय जनता पक्षाशिवाय या गोय राज्यात दुसरं पर्याय ना आता पळता की भाजपचे जे कार्यकर्ते असा हे गावगावांनी आता प्रत्येक टाईम भोवतना किंवा कोणाले काम करताना दिसून येतात किंवा काहीच ना एकड हजार तरी एक बाय मनशाच्या अकाउंटात येत बी जे पीची याद जाता सो so, आंगे एक अशें राजकारण साडे तीन वर्सांनी जागे झाला आणि तरी इंडिपेंडंट सपोर्ट करपाक so, लोकांनी कितलो विश्वास दवरपाचो बरोबर लोक लोकांुद्ध आसात लोक भयंकर हुशार आसात कारण भारतीय जनता पक्षाचा सरकार जो असा तो लोकांना काम करता आमचा कार्यकर्तो असा सदोदीत लोकांमध्ये असतात आणि हे काही जण जे जा आज इलेक्शन आम्ही त्यांना म्हणतात पिकेवेली शेवणी म्हणतात ते पीक आले की शेवणी येतात तशी की इलेक्शनाक जिंकले म्हणून काय ते आमचे आम्ही आम जिंद दोन्ही जिल्हा पंचायती जो आसात गोभर जो चाळीस मतदारसंघात जिल्हा पंचायती लढतात चाळीसकडे आमच्या उमेदवारांना भरघोस असा प्रतिसाद असा आणि भारतीय जनता पक्ष जे काम करतात ते सरकाराचे कामा खाती पावती म्हणून या दोन्ही जिल्हा पंचायतीचे दोन्ही मेंबर जे असतात हंड्रेड पर्सेंट जिंकू शकतात पवार कष्ट पय या विषयाचे लोकांची गर्दी पडून हांगा रिस्पॉन्स जर ते डेव्हलपमेंट जो दिशिल्लो तो बीजेपी सरकारन दिशिल्ला हा मडेचं ब्रिज पहिलीच ब्रिज पहिला असं एक गाडी वचनाश्ली आज ब्रिज झाला म्हणून आम्हाला हा आश्वास घेऊक मेळावर रस्त पहिली कितला आणि बीजेपी सरकार नंतर केदो आला हे पहिल्यानंतर आम्हाला कळटा पहिले आम्ही सगळे उलटे आशिल्ले म्हणजे आम्ही सगळे पलतडी वताले स्कुलाक पलतडी वताले खेळपाक पलतडी वताले ग्राउंड झाले पलतडी वताले आज मनोहर पर्रिकरा सारखं व्हडलो स्टेडियम हांगा आसा एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स म्हणजे आम्हाला थोडा दोतो वेटरन प्लेयर खेळपाक ह्या सायडीन येता म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर म्हटलं जाल्यार गाव वाठार जावन पंचायत जावन सुद्धा सगळ्यो फेसिलिटी हांगा आसा जर रस्त पयलो थंय जर तुम्ही व्हडली सरकारी शाळा पहिली जाल्यार तिचे सुशोभीकरण जे आसा पहिली किती परिस्थिती आशिल्ली आनी भाजप सरकार आले नंतर कितें परिस्थिती आसा हें जर पळले जाल्यार शहरी परस ह्या पंचायतीत चड डव्हलपमेंट झाला हे जर पळले जे लोक लागून म्हणजे लोकांना खबर असा की भारतीय जनता पक्षाचे सरकार आलेल्यानुच शक्य गाव वाटत शहरा सारख विकास जो आणि सरकाराच्या अंडर शक्य ना म्हणून सगळं रिस्पॉन्स जर पहिला प्रत्येक मनीस आपल्या फक्त आपल्या अकांवटात त्यो स्किमी पैसे येतात हेच न्ही दिश्टी पडत डेव्हलपमेंट हो सगळ्या गावात गेल्यावर अंडरग्राउंड केबलिंग के धरून सगळ्यो स्ट्रीट लायटी ह्यो हे सगळे जर डॅव्हलपमेंट पळलं जर लोकांना दिसता की आणि दुसरं पर्याय ना आम्ही आणि रिस्क घेऊ शकना म्हणून रिस्पॉन्स सगळे लोक गावचे सगळे वाटारातले हंगा उपस्थित रावल्या आणि दिसता आमच्या मोहन गावकर भरघोस मतांनी सावड्ड्या हो बीजेपीचं बेस्टन हे परत एकदा प्रूव जातले मोहन गाव गावको ज्या रिजल्ट येत त्यांना आमक सगळ्यांक दिसून येतले की मोहन गावकरच्या मतात इतक्या ते फाटे केले अस नितेशाई आम्ही पळत की तुझे वाढत्यानं जेव्हा डोर टू डोर कॅम्पेन चालू केले ते पहिले आमक्या संख्येन हंगर गर्दी दिसून आले तसेच तुझ्या वाढातले सुद्धा लोक सगळे बाहेर सरलेले कसे सरपंच हे आज प्रतिसाद पहिले मोहन गावकर विजय निश्चित असा तसंच आमचे तेवढे रुपेश देसाय हा हे दोन्ही आमचा आमदार गणेश गावकर आमचे संकेत बाई आणि विनय तेंडुलकर भाई याची या अध्यक्षेखी विजय आमचा निश्चित आहात आणि दोन्ही आमची भारतीय जनता पार्टीचं येतली संजय भाई तुमचे कसे विचार असा तुम्ही पहिला की जो मोहन गावकर असा तो एकमेव कॅन्डिडेट सवड्डे आमच्या वाटारातून गेले असा आणि असे झालं की तुम पहिला असता बाकीकडे खूप कॅन्डिडेट तयार आशिल्ले पण सवड् या झालं की मोहन एकमेव असे नाव आशिले आणि तेका खच विरोध जवना तेच्या नावा खंच विरोध ना आणि आम्ही फूल हाटिल्ली त्याच्या नावाचे आम्ही शिक्कामाफत केले तसे पार्टीकडे सांगले की मोहन गावकर तुम्ही तिकीट दिवची आता जे मोहन गावकर म्हटा न्ही एक साधो सरळ स्वभाव आणि त्याच बशेन कसे असा की दोन वेळा ते सावड्डे आमच्या दाबा पंचायती ते निवडून येल्या तिसऱ्या वेळात तेगेली आई निवडून येल्या त्यांनी सरपंच म्हणून पद भे बौला। भोगलेले आसा त्याच बशेन बेताल देवस्थानाचे ते अध्यक्ष असा म्हणजे आता तेका दाखोवपाची गरज काय ना त्याने ऑलरेडी ते जन्मद पहिली जो बेस असा तो ऑलरेडी हे जाल्लो असा पण आता कशें असा की जो तेगे कितें जे फॉर्मेलिटी म्हणून उरल्या तो कम्प्लीट जाता आणि जसे संगीत सांगला बाकी आमचे सगळ्या मानिस्तान सांगला की तो प्रचंड बहुमतात निवडून येतो इतका दुबव ना राजन भाई तुमच्या मध्ये एक बरी तळमळ पळतात की मोहनगावकर जिंकून हाडपा तुम्ही एक दोन उतरं सांगते मोहन हो बरे स्वभावाचा मनीस आणि तो लोकांक हेल्प करपी मनीस आमक मेन इम्पॉर्टंट किती असा की कि जो गरिबां पळता त्याच्या रावतले जशी बी जे पी सरकार गरिबांच्या कल्याणा खाती वावरता तसं आम्ही त्या त्या हे प्रमाणे तेवढ्यान रावतले आणि मोहन गावकरांना विजयी करून हाडटले यशकांत भाई एक मोठो हे उत्साहपण लोकांमध्ये कसे पहिला तुम्ही असा आज जर तुम्ही पळले सावड्या आम्ही घरोघरी प्रचारा सुरुवात केली प्रत्येक घरांच्या आता एक तरी मनीस भारसरले कडे म्हणून हे प्रचंड कार्यकर्ते तुम्हाला हा दिसता दिसता आता उरलं किती आम सगळे लोक वीस तारखे रावले आणि वीस तारखे हा सांगता की सावर्डेचं जो सीट असा प्रचंड भोवमतांनी निवडून लोक किती अफवा उठो ते अफवा उठेल म्हणून कायच फरक पडणार कार्यकर्त्याचा कार्यकर्त्याचा उत्साह आता तो जर तुम्ही पहिला जे मासर् पंचायती चढान चढ लीड देतली कपिल बाबजो एक मंडळ अध्यक्ष असा आणि काल सुद्धा आम्ही जे धारबांद्या वाढारात येले खूप लोक आम्ही पहिले लोकांचे आम्ही वेळ आयकून घेतले सो आता तुम्हाला दिसतं सावडे उपरात आज आम्ही सवड्या पंचायतीन जे प्रचार कर सुरुवात केली जेव्हा प्रचार करपास सुरुवात करताना जो सावड्या पंचायतीचा जो जो समोर हे असा जो सपोर्ट असा परत घरा घरांसोबत लोक बाहेर सरलेले मोहन माहनगावकरच्या प्रचारा लागून तो प्रचारच्या लोकांचा जो हे असा गर्दी असा ती गर्दी पोवून आता हंगासर मात्र हे कर हे करज ना की भारतीय जनता पार्टीचं सीट हंगासर खूप कुठल्याशा मतांनी निवडून येतलो आणि मुखेल सांगपा सोता हा की हंगा जो ह्या प्रचाराक मुद्दम जाऊन भारतीय जनता जा जा पार्टी जनरल सेक्रेटरी सर्वानंद भगतजील्हेशेज जो, जो युवा लिडर असा प्रत्येक युवाच्या मनात भरलेला असा आणि सगळ्या युवा वांगडा मेळून मिसळून तो समाजसेवक संकित आर्सेकर हांगा सगळ्यात मोठी लीड घेता मोहन गावकारा खातीर हे सगळे जाल्यार मोहन गावकाराचा विजय हो निश्चित असा आणि दिसता गोयात एक लीड ही सावड्या जी सतरा कॉस्टंट आहात थंडी मेटली आणि भारतीय जनता पार्टीचा सीट निवडून येतो बाई तुमचे किती मत आता बैटांचा जमाना चालू झाला सगळी दिता बात हांवूय दिता एक बाई इतल्या सगळ्या दिग्गज नेत्या हुजीर म्हाका उलोवप उलोवपाक मेळप म्हणजे एक लहान तोंड मोठे घास जाला पण इथले सगळे सरपंच आमची सावटीचे सरपंच आसा आमचो दाबाळचो सरपंच आसा दाम बांद्रेकर भाई संकेत असा आणि सर्वानंद भाई असा भाई असा म्हणजे सगळे आमचे जे पहिलीचे बी जे पीचे काम करणारे सगळे कार्यकर्ते आलेले आसात आयतारा असून सुद्धा जर तुम्ही असे लोकांक दिसतं की आज रेस्ट म्हणून त्या टायमार सुद्धा इतले लोक सगळे आले तुम्ही पहिलेले असा की कामाची पावती म्हण मुन, म्हणू शकता आम्ही बी जे पी भी खाती कारण की सावड्डे मतदारसंघात गेली एकोणीसशे नव्याण्णवा साली जे माझ्या फादरान म्हणजे माझ्या वडिलां विनय तेंडुलकरां जेव्हा आमदार म्हणून आपली कारकीर्द सुरू केली तेनच्यान आजपर्यंत म्हणजे सगळे कितले आमदार येऊन गेले आजून सुद्धा आता एक एक कॅन्डिडेट येत असा तसे त्याप्रमाणे त्यांचे काम तुम्ही पहिलेलं असं की कसे हा जे आमचे उदरगती झाल्या ती सावडीची तसेच आमचे एस टी समाजाचे मोहनबाईची तिकीट दिली आसा आणि त्या वाटेन माझा मामा म्हणजे रुपेश देसाई त्यांना तिकीट मिळिली असा आणि माझा भावा सारखोच सो प्रचंड बहुमत त्यांना निवडून हा इथलेच मागता आणि उलयना काय उलना तूं एक एकल्यांच्या डेप्युटी सरपंच आसा जेन्ना तूं सावड्डे आता तेन्ना या लोकांचा प्रतिसाद पण कसे दिसले त काल आम्ही काल्याक गेले असाल्याक खूप लोक झाले तसे आता हांसर आणि मोहन भाई असे विकून हा